नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi I C D एसवर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. आणि आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण आपला वेळ वाया न घालवता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर आपले ऑप्शन आहे ए एकोणीसशे पंच्याहत्तर, बी एकोणीसशे ऐंशी, सी एकोणीसशे पंच्याऐंशी, डी एकोणीसशे नव्वद. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ए एकोणीसशे पंच्याहत्तर साली. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दोन, अंगणवाडी केंद्रांतर्गत कोणते मुख्य कार्य केले जाते? तर आपले ऑप्शन आहे ए कर्ज वाटप, बी पूरक पोषण आरोग्य सेवा, सी शिक्षण आणि लसीकरण, डी फक्त बी आणि सी. तर फक्त बी आणि सी म्हणजे काय आहे? तर बी म्हणजे पूरक पोषण आणि आरोग्य सेवा आणि ऑप्शन सी शिक्षण आणि लसीकरण, म्हणजे बी आणि सी हे दोन्ही ऑप्शन आहेत आपले. तर याचं उत्तर आहे बी आणि सी. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तीन. आणि मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न ये या परीक्षेमध्ये येण्याचे खूप चान्सेस आहेत, तरी तुम्ही मन लावून या व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा. अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण कोणत्या स्तरावर केले जाते? तर आपले ऑप्शन आहे ए राज्यस्तर, बी जिल्हा स्तर, सी तालुका स्तर, डी केंद्र सरकार स्तर. तर कोणत्या स्तरावर केले जाते? तर आपले ऑप्शन आहे बी जिल्हा स्तर. अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण जिल्हा स्तरावर केले जाते. प्रश्न क्रमांक चार, प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y या योजनेअंतर्गत किती आर्थिक सहाय्य दिले जाते? तर आपले ऑप्शन आहे ए तीन हजार रुपये, बी पाच हजार रुपये, सी सहा हजार रुपये, डी दहा हजार रुपये. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी पाच हजार रुपये. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाच, P M M V Y योजना कोणासाठी आहे? तर आपले ऑप्शन आहे ए किशोरवयीन मुली, बी गर्भवती महिला, सी अंगणवाडी सेविका, डी वृद्ध व्यक्ती. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गर्भवती महिला. मित्रांनो, आपण हे जे प्रश्न घेत आहोत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, आर्थिक मदत किती टप्प्यात दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए एक टप्पा, बी दोन टप्पे, सी तीन टप्पे, डी चार टप्पे. तर आर्थिक मदत ही तीन टप्प्यात केली जाते. तर आपले ऑप्शन आहे सी तीन टप्पे. प्रश्न क्रमांक सात, poshan aahar abhiyan कोणत्या वर्षी सुरू झाले? तर आपले ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार वीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार अठरा. दोन हजार अठरामध्ये पोषण अभियान सुरू झाले. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक आठ, पोषण अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? तर काय आहे पोषण अभियानाचे उद्दिष्ट? आपले ऑप्शन आहे ए महिला सक्षमीकरण, बी शिक्षणाचा प्रचार, सी कुपोषण कमी करणे आणि डी रोजगार निर्मिती. तर आपले उत्तर आहे कुपोषण कमी करणे. पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे कुपोषण कमी करणे. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, या योजनेअंतर्गत कोणत्या वयोगटावर भर दिला जातो? तर आपले ऑप्शन आहे झिरो ते सहा महिने, बी झिरो ते सहा वर्ष, सी सहा ते चौदा वर्ष आणि डी चौदा ते अठरा वर्ष. तर मित्रांनो, आपले उत्तर आहे झिरो ते सहा वर्ष. या योजनेअंतर्गत म्हणजे कोणती योजना? तर poshan aahar abhiyan योजना. पोषण अभियान योजनेत झिरो ते सहा वर्ष या वयोगटावर भर दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना या योजनेचा उद्देश काय आहे? तर आपले ऑप्शन आहे ए मुलींचे शिक्षण, बी लिंग गुणोत्तर सुधारणा, सी बालमृत्यू दर कमी करणे, डी वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे वरील सर्व. वरील सर्व म्हणजे ऑप्शन ए, ऑप्शन बी आणि ऑप्शन सी ही तिन्ही या प्रश्नाची उत्तरे आहेत. मुलींचे शिक्षण, लिंग गुणोत्तर सुधारणा आणि बालमृत्यू दर कमी करणे हा या योजनेचा उद्देश आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर आपले ऑप्शन आहे ए महिला व बालविकास मंत्रालय, बी शिक्षण मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर आपले उत्तर आहे महिला व बालविकास मंत्रालय. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, जननी सुरक्षा योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर ऑप्शन आहे ए कर्ज वाटप, बी सुरक्षित प्रसूतीसाठी आर्थिक मदत, सी लसीकरण, डी आरोग्य केंद्र उभारणे. या प्रश्नाचे उत्तर आहे सुरक्षित प्रसूतीसाठी आर्थिक मदत. प्रश्न क्रमांक तेरा, जननी सुरक्षा योजना कोणत्या वयोगटातील स्त्रियांसाठी आहे? तर आपले ऑप्शन आहे ए अठरा ते पस्तीस वर्षे, बी वीस ते चाळीस वर्षे, सी पंधरा ते एकोणपन्नास वर्षे, डी पंचवीस ते पंचेचाळीस वर्षे. तर आपले उत्तर आहे पंधरा ते एकोणपन्नास वर्षे. जननी सुरक्षा योजना ही पंधरा ते एकोणपन्नास वर्षे या वयोगटातील स्त्रियांसाठी आहे. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौदा, सुकन्या समृद्धी योजना मुलींच्या नावाने खाते कधी उघडता येते? तर आपले ऑप्शन आहे ए दहा वर्षापूर्वी, बी पाच वर्षापूर्वी, सी पंधरा वर्षापूर्वी, डी बारा वर्षापूर्वी. तर उत्तर आहे ऑप्शन ए दहा वर्षापूर्वी. आता पुढचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू, आणत राहू. प्रश्न क्रमांक पंधरा, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर आपले ऑप्शन आहे ए वीस ऑगस्ट दोन हजार तेरा, बी दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा, सी दहा ऑक्टोबर दोन हजार अकरा आणि डी दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा. तर मनोधैर्य योजना ही दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा यावर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक सोळा, माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर आता आपले ऑप्शन आहे ए एक ऑगस्ट दोन हजार सतरा, बी एक जानेवारी दोन हजार दहा, सी दहा जानेवारी दोन हजार चौदा आणि डी सात जानेवारी दोन हजार एकोणीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए एक ऑगस्ट दोन हजार सतरा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक सतरा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर केव्हा सुरू करण्यात आली मित्रांनो? आपले ऑप्शन आहे ए सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा, बी सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा, सी बावीस जानेवारी दोन हजार चौदा, डी बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे बावीस जानेवारी दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना बावीस जानेवारी दोन हजार पंधरा या वर्षी सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठरा, कन्यावन समृद्धी योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? तर आपले ऑप्शन आहे सत्तावीस जून दोन हजार दहा, बी वीस जून दोन हजार सतरा, सी सत्तावीस जून दोन हजार चौदा, डी बावीस जून दोन हजार पंधरा.
तर उत्तर आहे ऑप्शन सी सत्तावीस जून दोन हजार चौदा. तर आता पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक एकोणवीस, राजीव गांधी किशोरवयीन मुलींच्या सशक्तीकरणाची योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर केव्हा सुरू करण्यात आली? तर बघा, ऑप्शन आहेत ए एकोणीस नोव्हेंबर दोन हजार अकरा, बी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा, सी एक नोव्हेंबर दोन हजार दहा, डी एक नोव्हेंबर दोन हजार पंधरा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा. तर राजीव गांधी किशोरवयीन मुलींच्या सशक्तीकरणाची योजना ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा या साली सुरू करण्यात आली. आता त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम केव्हा सुरू करण्यात आला? तर आपले ऑप्शन आहेत ए एक नोव्हेंबर दोन हजार पंधरा, बी वीस जून दोन हजार पंधरा, सी एक जून दोन हजार अकरा, डी एक नोव्हेंबर दोन हजार अकरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी एक जून दोन हजार अकरा. तर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम हा एक जून दोन हजार अकरा या साली सुरू करण्यात आला. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.